Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड जाणार भाजपमध्ये. जयंत पाटलांना धक्का, पलूस कडेगाव मतदारसंघात समीकरण बदलणार. दिनांक 7 ऑक्टोबर रोजी होणार भाजप प्रवेश, दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत होणार कार्यक्रम.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, क्रांती साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड भाजपात प्रवेश करणार आहेत. 7 ऑक्टोबर रोजी मुंबईत लाड यांचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह दिग्गज मंत्री आणि नेत्यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार असल्याचं खात्रीशीर वृत्त आहे. त्यामुळे पलूस कडेगाव मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला धक्का बसणार आहे. शरद लाड हे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत. त्यांनी पलूस कडेगाव मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीस चालना दिली होती. एकंदरीत पलूस कडेगाव मतदारसंघात राष्ट्रवादीचं मूळ रोवण्यात त्यांना यश मिळालं होतं. मात्र आता शरद लाड भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईत 7 ऑक्टोबर रोजी दिग्गज मंत्री आणि नेते मंडळींच्या उपस्थितीत त्यांचा भाजपात पक्षप्रवेश होणार आहे. शरद लाड यांच्या प्रवेशामुळे जिल्ह्यात भाजपची ताकद वाढण्यास आणखी मदत होणार आहे. दुसरीकडे पलूस कडेगाव मतदारसंघातील राजकीय समीकरण बदलणार आहेत. दरम्यान शरद लाड यांनी याबाबत अधिकृत कोणतीही माहिती दिली नसली तरी त्यांचा पक्षप्रवेश निश्चित असल्याची माहिती समोर येते आहे. 7 ऑक्टोबर रोजी त्यांचा भाजप प्रवेश प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांचे स्वागत करणार आहेत. पुणे पदवीधर मतदारसंघाचे तिकीट शरद लाड यांना जवळजवळ निश्चित झालाय. पलूस तालुक्याची भारतीय जनता पार्टीची संपूर्ण जबाबदारी त्यांना मिळणार आहे. शरद लाड यांच्या भाजप प्रवेशानं त्यांची संग्राम देशमुख यांच्याशी होणारी युती ही पलूस कडेगाव मतदारसंघात आमदार विश्वजित कदम यांच्या अडचणी वाढवणारी ठरणार आहे. कुंडलवरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.